Welcome to Pakistan railway. मैं हूं अभी पाकिस्तान में वाघा स्टेशन पे। आज तक तो हमने वाघा जो है ना, हमेशा बॉर्डर ही देखी। और ये है हमारा पासपोर्ट, जिसपे हमें मिल चुकी है स्टैम्प फॉर 7 डेज। 7 दिन के लिए हम लोग रहेंगे, कटाक्ष राज मंदिर के दर्शन करेंगे एंड ऑफ कोर्स लाहौर के मंदिर को एक्सप्लोर करेंगे। तो ये
ती एक युट्यूबर होती. लाखो लोक तिच्या प्रवासाच्या व्हिडिओला लाईक करत होते, कमेंट्स करत होते, पण तिच्या कॅमेरा मागे एक वेगळीच कहाणी सुरू होती. ती कहाणी आहे ज्योती मल्होत्राची, जी आता भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेत आहे, पण चुकीच्या कारणासाठी. नमस्कार, मी रोहिणी आणि आपण बघत आहात पोलीस टाइम न्यूजची विशेष कहाणी. हरियाणातल्या हिसारमधून युट्यूबवर Travel with Jo नावाचं चॅनल चालवणारी ही तरुणी फक्त व्हिडिओ बनवत नव्हती, ती माहिती गोळा करत होती, पण पर्यटन स्थळांची नाही, भारताच्या संवेदनशील भागांची. पोलिसांनी अटक केल्यानंतर तिने स्वतःहून कबूल केलं की ती पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती. पाकिस्तानमधून आलेल्या हँडलर्सच्या सांगण्यावरून ती गुप्तचर माहिती गोळा करायची आणि त्यासाठी तिला दिला जायचा मोबदला म्हणजेच मोठ्या रकमा आणि VIP वागणूक. हो, तुम्ही ऐकलं ते बरोबरच. पाकिस्तानात ती गेली तेव्हा तिला पोलीस सुरक्षा दिली जायची, तिला कुठेही फिरण्याची मुभा होती. भारताचे नागरिक पाकिस्तानात गेल्यावर त्यांच्यावर लक्ष ठेवले जाते आणि इथे ही हाय प्रोफाईल पार्टीमध्ये सहभागी होत होती. ती एकटीच नव्हती, पाकिस्तान सोबत ती गेली चीनलाही आणि तिथेही तिला VIP treatment मिळाली. प्रवासासाठी नेहमी फर्स्ट क्लास आणि राहणं महागड्या हॉटेलमध्ये. हे सगळं तिच्या युट्यूब इन्कम मधून नव्हतं आणि तिच्या वडिलांकडूनही नव्हतं. खर्च उचलला जात होता पाकिस्तानच्या हँडलर्स कडून. ती म्हणते तिला बदल्यात काहीही कमी नव्हतं. गेल्या 3 वर्षापासून ती देशभर आणि परदेशात फिरत होती. व्हिडिओ बनवण्याच्या नावाखाली ती पाकिस्तानात 3 वेळा गेली, चीनला एकदा आणि काश्मीरला अनेक वेळा. याशिवाय इंडोनेशिया, दुबई, थायलंड, भूतान, बांगलादेश आणि नेपाळ सुद्धा तिच्या ट्रॅव्हल लिस्टमध्ये आहेत. ज्योतीने सांगितलं की 2018 मध्ये तिचा पासपोर्ट बनविण्यात आला आणि त्यानंतर सुरू झाली तिची परदेश वारी. दिल्लीतील एका शीख गटासोबत ती दोनदा पाकिस्तानात गेली. करतारपूर साहिब गुरुद्वाराला पण एकदा ती एकटीच गेली होती. ही एक गोष्ट पोलिसांसाठी विशेष संशयास्पद ठरली. युट्यूबवर तिच्या चॅनलला आहे 3.77 लाख फॉलोअर्स आणि इंस्टाग्रामवर 1.31 लाखापेक्षा जास्त. तिच्या प्रत्येक पोस्टमध्ये दिसायचं एक टुरिस्ट, एक फूड ब्लॉगर, एक सोशल मीडिया स्टार, पण आतमध्ये लपलेली होती एक हेर. भारताच्या मिठाने खाल्लं आणि काम केलं पाकिस्तानासाठी. आज ज्योती मल्होत्रा हिसार पोलिसांच्या ताब्यात आहे आणि देशासाठी ही बाब केवळ धक्कादायक नाही तर अत्यंत गंभीर आहे. सोशल मीडियाच्या चमकदार दुनियेमागे लपलेली ही गडद गोष्ट आता सर्वांसमोर आहे. आज फक्त ज्योतीचं नाव पुढे आलंय, पण प्रश्न असा आहे, अशा अजून किती ज्योती आपल्या आजूबाजूला फिरतायत? सावध राहणं हीच काळाची गरज आहे.
पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसह, तोवर बघत रहा पोलीस टाइम news नागपूर.